भाजपशासित राज्यांमध्ये शेतकऱ्यांना मिळणार 12,000 रुपये, मोदींची घोषणा. भाजपशासित राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण या राज्यातील शेतकऱ्यांना 12,000 रुपये मिळणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजस्थानमध्ये विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान एका जाहीर सभेला संबोधित करताना सरकार स्थापन झाल्यानंतर PM योजनेच्या लाभार्थ्यांना 12,000 रुपये दिली जातील असं सांगितलं होतं. याशिवाय PM पीक खरेदी आणि MPCवर बोनस देण्याबाबतही ते बोलले होते. अशा परिस्थितीत आता ज्या राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे त्या शेतकऱ्यांना थेट 12,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. 12,000पैकी 6,000 रुपये राज्य सरकार तर 6,000 रुपये हे केंद्र सरकार देणार आहे. या ठिकाणी तुम्हाला काही अटी देखील या ठिकाणी घातलेल्या आहेत. बघा, 12,000 रुपये देताना काही गोष्टींचा या ठिकाणी त्यांनी विचार देखील घेतला आहे, जसं की राज्याची आर्थिक स्थिती बघितली जाईल, त्यानंतर शेतकऱ्यांप्रती राज्य सरकारची कटिबद्धता बघितली जाईल आणि त्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांची संख्या देखील या ठिकाणी बघितली जाईल. बघा, निवडणुकीच्या तोंडावरती मोदींनी ही मोठी घोषणा केलेली आहे, त्याच्यामुळं ज्या राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे तिथल्या शेतकऱ्यांना एक प्रकारचा दिलासा म्हणावा लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा.